राधानगरी येथील जेनेसिस कॉलेजमध्ये कमवा आणि शिका योजनेच्या कक्षाचे उद्घाटन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. ही योजना विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि सामाजिक उन्नतीसाठी महत्त्वपूर्ण ठरणार असल्याने ती राज्यभर राबवणार असल्याचे नामदार चंद्रकांत पाटील यांनी सांगितले.
आणि ह्या जूनपासून महाराष्ट्रामध्ये नव्याने काही कोर्सेस वाढवून नऊशे बासष्ट कोर्सेसमध्ये शिकणाऱ्या मुलींना आईवडिलांचं वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असेल, आठ लाखापेक्षा वर असेल तर नाही, पूर्ण फी सरकारने भरण्याचा निर्णय केला आणि त्याची अंमलबजावणी सुरू आहे. बरोबरीने अदर फीज नावाचा एक मोठा कॉलम असतो, तो काय अजून सरकारने अंगावर घेतला नाही आहे. यासाठी दरमहा त्या मुलीला एक हजार दोन हजार रुपये पॉकेट मनी मिळू शकतो का, अशातून एक पायलट प्रोजेक्ट मी इथे सुरू करायला लावला अभिजित तायशेट्टेंना. त्याने त्याच्या बायकोने त्याच्या मुलीने त्या प्रोजेक्टवर खूप वेळ दिला. तो प्रोजेक्ट असा आहे की कॉलेजमधली आणि कॉलेजच्या बाहेरची कॉलेजने संचालित केलेली काही कामं त्या मुलीने करायची आणि साठ रुपये पर अवर याप्रमाणे हजार रुपये तरी किमान तिला मिळाले पाहिजेत असा प्रयत्न करायचा. आश्चर्यकारकरित्या अभिजित तायशेट्टेने ते इम्प्लिमेंट केलं. त्यासाठी एक रूम आहे ऑफिस म्हणून, त्याच्या मुलीला त्याने त्यात वेळ द्यायला लावला आणि सत्तावीस मुलींना ह्या महिन्यामध्ये हजार हजार रुपये मिळाले.
यावेळी संस्थेचे अध्यक्ष अभिजित तायशेट्टे, प्राचार्य शोभराज माळवी, आरती तायशेट्टे, अवंतिका तायशेट्टे, नाथाजी पाटील, रवीश पाटील, तहसीलदार अनिता देशमुख, गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील, पोलीस निरीक्षक संतोष गोरे, बाबा महाडिक आदी मान्यवर उपस्थित होते. पेपेंसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.